Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. दिवाळी म्हणजे दीपोत्सव. तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मातीचे दिवे म्हणजेच पणत्या आणून ते लावल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिव्याची पूर्वतयारी, शास्त्रोक्त पद्धतीने पूजन व आकर्षक सजावट कशी करावी ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी हे 2-3 प्रकारचे दिवे घेतलेले आहे. सगळ्यात आधी बाजारामधून दिवे आणताना आपल्याला नेहमी मातीचेच दिवे आणायचे आहे. म्हणजे हे काय, हे चांगले असतात. हे अशातले सुद्धा मातीचे हल्ली मिळायला लागलेले आणि हे चिनी मातीचे असतात. हे सर्व्हिस जरी खूप छान देत असतील पण हे खरं सांगू का, आपल्या शास्त्रामध्ये ग्राह्य नाही धरले जाते अशातले, म्हणून शक्यतो चिनी मातीचे दिवे आणणे टाळावे. आता काय करावं, सगळ्यात आधी एका भांड्यात आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण हे दिवे भिजत घालू. हे आपण यासाठी करणार आहोत कारण की आपण जर हे डायरेक्ट दिवे अशातले लावले तर हे तेल खूप पितात आणि कोरे दिवे कधीच लावायचे नसतात. त्यामुळे दिवे अशा प्रकारे भिजत ठेवावे. बघा, असं बबल्सचा आवाज येत आहे. जर आपण कोरे दिवे लावले तर हे तेल खूप जास्त पितात, त्यामुळे अशा प्रकारे अर्धा तास आपण दिवे भिजत घालू. आणि हे जे चिनी मातीचे दिवे आहे यांना आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. त्यानंतर आपण पणत्या एक एक करून निथळून घेऊ आणि या प्लेटमध्ये ठेवू. निथळताना आपल्याला अशा प्रकारे उलटी करून सगळं पाणी झटकून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं एक्स्ट्रा पाणी निघून जाईल. आता एक 15 ते 20 मिनटं किंवा अर्धा तास आपण पणत्या अशाच राहू देऊ, म्हणजे ह्या कोरड्या होतील. तुम्हाला जर असं वाटत असेल आतमध्ये पाणी आलेलं आहे तर हे पुन्हा पाणी काढून घ्यावे आणि अशी ठेवावी. दिवे पूर्ण कोरडे झालेले आहे. इथे मी या तेलवाती, ज्यांना आपण लांब वाती म्हणतो, हे आपण अशा दोन दोन करून प्रत्येक दिव्यामध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर दिवाळीच्या दिवशी तिळेचं तेल आणायचं असतं आणि ते तेल आपल्याला ह्या दिव्यांमध्ये घालायचं असतं. आता मी आज साधंच तेल घातलेलं आहे. विकत आणलेलं तेल आपल्याला पूर्ण त्या दिवशी दिव्यांमध्ये घालून वापरून घ्यायचं आहे. वातींचे टोक आपल्याला तेलामध्ये ओले करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण दीप प्रज्वलित करून घेऊ. याच प्रकारे मी सगळे दिवे प्रज्वलित करून घेतलेले आहे. आता प्रत्येक दिव्याला आपल्याला हळदी आणि कुंकू व्हायचं आहे. आपल्याला बिना हळदी कुंकू वाहता हे दिवे लावायचे नाही आहे. शुभ प्रसंग आहे, त्यामुळे आपल्याला प्रत्येक दिव्याला थोडंफार का न हो हळदी कुंकू लावायचं आहे. तर आज झेंडूच्या फुलाला खूप महत्त्व असतं. आपण एक फुलाच्या अशा प्रकारे पाकळ्या करून घेऊ आणि दोन दोन पाकळ्या आपण प्रत्येक दिव्यावर लावून देऊ. आपल्याला अशा प्रकारे व्हायचं आहे की थोडंसं ज्योतीपासून अंतर ठेवून.
त्यानंतर आज साळीच्या लाह्यांना पण महत्त्व असतं, त्यामुळे एक एक आपण साळीची लाही प्रत्येक दिव्यामध्ये घालू. एरवी ह्या दिव्यांचं असं पूजन नाही केल्या जात, फक्त लक्ष्मीपूजनाच्याच दिवशी अशा प्रकारे पूजन केल्या जातं. आता यातून एक दिवा आपल्याला देवाजवळ लावायचा आहे, रेग्युलर समईजवळ, आणि दोन दिवे दाराशी, तुळशीजवळ आणि अजून तुम्हाला जिथे ठेवायचे तिथे तुम्ही ठेवू शकतात. एक दिवा मी रांगोळीवर ठेवणार आहे. आता दिव्याला डेकोरेशन कसं करायचं थोडक्यात आपण ते पाहू. तर इथे मी त्यासाठी हे जास्वंदीचे पानं घेतले, तुम्ही विड्याचे पानं घेतले तरी चालतील. आपल्याला हे खालचे डेट कट करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण एक एक पान अशा प्रकारे या प्लेटमध्ये ठेवू. दिसायलाही सुंदर दिसतं आणि खूप कमी खर्चामध्ये सुंदर डेकोरेशन करता येतं. पानांच्या मध्यभागी दिवा ठेवू आणि इथे मी हे झेंडूची फुलं घेतलेली आहे. आपण एक एक फूल ठेवू इथे. तर तुम्ही एक रंगाचं फूल देखील वापरू शकतात किंवा दोन दोन रंगाचे फुलं लावून अशी वेगवेगळी डिझाईनसुद्धा तुम्ही तयार करू शकतात. खूप सुंदर दिसतं. अशा प्रकारे तुम्ही दिव्यांना अशा प्रकारे रंगवून घेतलं तरी चालते. तर मला जी माहिती होती ती मी आपल्यापर्यंत शेअर केलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपले जे नातेवाईक मित्र असणार त्यांना नक्की शेअर करून खारीचा वाटा उचला. आणि हो, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.